हाय, हॅलो, नमस्ते. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल. असेच मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत आजचा स्पेशल असा ब्लॉग पण बघत राहा, जे की आत्ता वाजत रात्रीचे सव्वा नाही 6:45 <laughs> आणि आम्ही जस्ट आलोय घरी. आणि इकडं परी परी बघा नेहमीप्रमाणे शंभूची कपडे घालून इथं थांबलेली आहे. नटापटा गर्लचा केलाय, कपडे घातलेत पोरांची. आणि आत्ताच दोघं पण झोपलेले, त्यांना उठून आम्ही गेलेलो आंबे आणायला. तर आंबे आणलेत. तर आंब्यांचं का आणायचं कारण असं आहे की मला एक प्रमोशनची रील करायची. ॲक्च्युली आमरस ऑलरेडी खाऊन झालेले आमचा, पण एक प्रमोशनची रील करायची ज्याच्यात की मला दाखवायचं आहे. आज अक्षय तृतीया आहे आणि मी काही मेकअपच्या ह्याचं आहे जे की तुम्हाला यूट्यूबला शॉर्टमध्ये बघायला भेटेल, मेकअपचं प्रोडक्ट आहे. तर त्यासाठी आंबे त्या रीलमध्ये असणं खूप गरजेचं होतं. सो म्हणून आता आम्ही आंबे आणले. कदाचित उद्याच्या अक्षय तृतीया आहे, पण आमचा आमरस आजच बनतोय आणि तो राहील पण उद्यापर्यंत खायला. तर म्हणून मग आता फायनली आमरस करायची तयारी करायची आहे. तर बघूयात आजचा मेनू कसं काय होतोय तो. परी तर लय खुश आहे, कारण परीला आमरस जाम आवडतो. लास्ट इयरला पण ती आंब्याच्या सीझनमध्ये माझ्याकडेच होती, तेव्हा आम्ही भरभरून आमरस खाल्लेला, पिलेला. <laughs> तर आज कोण म्हणते आमरस पुरी पाहिजे? हे तुम्हाला काय पाहिजे हो?
आमरस पुरी.
हे म्हणतात आमरस पुरी, परी म्हणते आमरस पुरी. आणि माझी इच्छा आहे की तेलकट नको, आमरस चपाती. आता बघू ज्याच्या त्याच्या काय काय रिक्वायरमेंट आहे तसं तसं करायला लागेल.
चालतं चालतं, एक दोन दिवस चालतं.
1-2 दिवस चालतं. सो गाईज चला आता मी करते आमरस, त्याच्यानंतर रेडी व्हायचंय. चला.
हिला सिनेमॅटिक अँगलनी पाहिजे ह्याचा व्हिडिओ. कसा काढायचा सिनेमॅटिक अँगलनी? मोबाईलमध्ये सिनेमॅटिक अँगलनी तुझ्या पप्पाने काढलेला का फोन?
मी ह्यांना म्हणत होते ज्या वेळेला मोबाईल घेत होते म्हणलं की कॅमेरा घेऊयात आपण, पण नाही, ह्यांनी मोबाईल
मी म्हणतो मी हा नाही नाही, खोटं नाही बोलायचं. कोण बोललेलं?
तुम्हीच बोललेले.
नाही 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 नाही, खोटं नाही बोलायचं. मी नव्हतो बोलत.
घ्या शपथ, घ्या शपथ, चला.
काय घ्या शपथ? तुझ्या ह्या हाताची शपथ.
आणि हात तुटला जेवण कोण करण?
बरं, तुझ्या केसांची शपथ.
सगळ्याची शपथ घ्यायची, पण केसांची अजिबात नाही घ्यायची. टकली झालेली मला चालणार नाही.
हो, आणि जर तू टकलीच झाली तर?
टकली झाली तर
इमॅजिन कर, इमॅजिन कर, तू झालीच टकली, काय करणार?
होऊ शकत नाही मी.
अरे इमॅजिन कर म्हणतो मी, तू झालीच टकली तर काय करणार तू?
टकली झाली तर मग मी आदिवासी हेअर ऑइल लावेल आणि परत केस उगवल.
<laughs> अरे ज्यांच्या आहेत त्यांचेच घेवा नाहीत, ज्यांनी घेतलेले ते तुझं काही काही तर.
खरंच काय खरं नाही येते आदिवासी हेअर ऑइल आणि हे ते.
अरे काय नाही आदिवासी बिदिवासी.
हा
म्हणजे ज्यांनी घेतलेले त्यांनाच इफेक्ट नाही, ज्यांनी वापरलं ते म्हणला काहीच नाही फरक पडत.
हो, काय नाही इफेक्ट त्याचा.
अरे अरे ठीक आहे, जाऊ दे, मरू दे. तू जरा आमरस बनवती आज, पण खायला बनवा यो.
नाही, खायला नाही बनवणार मी, ओतून द्यायचं बाहेर नेऊन, ओतून द्यायला बनवते.
मग कसं? नाही नाही, पण खाण्यासाठी बनव बाळा.
हे खाण्यासाठी.
आज पहिल्यांदा मी आहे ना, पहिल्यांदा मी जेवणार आहे आज.
आयो
<laughs> मी पहिल्यांदा जेवणार आहे घरात चांगलं.
चांगलं.
हा, म्हणजे अरे म्हणजे तू चांगलं बनवणार आहे असं म्हणतोय मी.
पहिल्यांदा. अच्छा, बर.
हा, म्हणजे रोज चांगलं बनवती, पण चांगलं, लय चांगलं असं.
अच्छा, ओके भाई साहब, अभी देखते हैं खाने के टाइम पे, पता चलेगा, पता चलेगा फिर कितना खाते हो, कितना खाने को मिलता है.
हा. हा, काय खाणे के टाइम पे हाँ. अरे किती चार जण आहे, चार जणांना चार आंब्याचा का?
<laughs> चार जणांना चार आंबे. आंबे किती महाग आहेत.
बस लय नको बाबा, काय करायचं एवढे आंबे खाऊन.
पण ठीक आहे, हा बस. आणि तसं पण हिट वाढते ना आंब्याने.
हा, आंब्यांनी हिट.
मी लय हावरी, मी पण हावरी, शंभू पण लय हावरा आहे आंब्यांना.
हा, आणि हे एवढे हावरे आहेत की गेल्या वर्षी यांनी आमरस पिऊन पिऊन ह्यांना हिट हे झालेली, सगळं तोंडावरती तसलं आलेलं हिटनी.
म्हणजे हा, म्हणजे गेल्या वर्षी आहे ना मी डायरेक्ट असं मोठं पातेलं भरून आहे ना 2-3 लिटर आमरस बनवून फ्रीजला ठेवायची आणि रोज वाट्याच्या वाट्या पाहिजे संपेपर्यंत. तो संपला की परत रिपीट.
आला फोन मला, थांब.
सो बघा, फायनली मी रेडी झाले आणि मी जो मेकअप केलाय तो जे मला प्रमोशनच्या व्हिडिओसाठी यूज करायचा होता तो केलाय. तर ते तुम्हाला शॉर्टमध्ये बघायला भेटेल. तर मी ही वाली साडी घातली आणि ह्या साडीवर खूपदा घालून झाली. फक्त मी दरवेळेस ह्याच्यावरचा ब्लाऊज चेंज करते, बाकी साडी तीच असते. जवळपास 9 वाजलेत आणि मम्मी पप्पा पण आले. तर आता मी म्हटलं की त्यांना पण जेवणाचा विषय आहेच. मी बऱ्यापैकी स्वयंपाक केला, फक्त पुऱ्या तळायच्यात, पापड तळायच्यात आणि जेवायला बसायचंय. आणि इथं परीचा हाय, हा हाय हॅलो फ्रेंड्स.
Hi hello.
आणि ह्यांचं चाललंय काय दिवसभर नुसतं ह्यांना तर ह्यांचा स्टॅमिना कसं काय एवढा आहे काय माहिती, कंटिन्यू मस्ती करतात कंटिन्यू.
केळ घालू क्या डोके में, केळ घालू क्या डोके में.
Hi hello friend.
आणि एक पोरगी पोराचे कपडे घालती आणि क्लिप लावून शायनिंग मारती बघा.
झालं ना रेडी?
फायनली जेवण रेडी. बटाटा केलाय आणि त्यासोबत पिठलं पण केलंय थोडंसं, कमी पडलं तर बटाटा, कारण मी बटाटा जवळपास
पिठलं कशाला? कशाला पिठलं? पिठलं पिठलं कुठं खातात का ते पुरीसोबत?
पुरीसोबत बघा तुम्हाला ओके, तुम्हाला नसेल खायचं तर नका खाऊ, कारण मम्मी पप्पा म्हणलं तेवढी भाजी कमी पडली तर प्रॉब्लेम नको म्हणून.
पिठलं आणि भाकरी असते पुरीसोबत. ठीक आहे, बरं.
झालं झालं. फायनली आता जेवायला बसलोय. परी कसं झालंय बाळा आमरस आणि पुरी?
मस्त. थांब जरा,
परी, शंभूचं आणि ह्यांचं, ह्या तिघांची इच्छा होती की पुरीच खायची आणि मला एकटीला चपाती खायची होती, पण फायनली पुरीची जीत झाली आणि पुरी केली.
थांब जरा, बेसन बघू दे.
हा बेसन. आणि परी मॅडम चक्क बेसन खातात, बेसन आणि पुरी, पिठलं आणि पुरी
कसं शक्य आहे?
हा, आवडतं मला.
आवडतोय. अगं बया, हा कसं झालंय सांग.
हो,
हा अजून जिभेवर टाकायच्या आधीच.
मस्त.
तर आता आम्ही बसलोय जेवायला, तुम्ही पण या जेवायला.
या.
तर बघा जेवण बिवणं झाली, मम्मी पप्पा तर गेले 10:30 वाजले जवळपास. आणि आमची एक रील चाललेली, रस प्यायला ये म्हणलं माय, त्याच्यावरती ती करायची तुम्हाला शॉर्टमध्ये किंवा इन्स्टाला रीलमध्ये बघायला भेटेल. म्हणून मी एवढा आमरस जपून ठेवलेला, जे की रीलसाठी मला लागणार होता.
पण तो आता पिऊन टाकणार आहे.
आता तो पिऊन टाकणार आहे. शंभू परीला म्हटलं, पण त्यांचं ओव्हरलोड जेवण झालंय. मी परीला म्हणते तुला मला इथून जाड करून पाठवायची आहे. <laughs> शंभू तर माझ्याकडून जाड झाला नाही, पण म्हटलं परीला तरी. तर ती जेवली अशी ना की ती मला म्हणत होती बाई मला पॅन्ट रुतायला लागली. <laughs> तर आता तिला मी म्हटलं रस पिते का, ती नको म्हणते. शंभू म्हणतोय नको, लय झालंय जेवण. त्यांना बळबळ घातले खायला. सो आता एवढी वाटी आता आहो आणि मी, आम्ही दोघं मिळून पिणार आहे.
मी नाही बाबा, मला नको.
का रस प्यायला ये म्हणलं माय, <laughs> पी ना माय.
नाही, मला नको. तूच पी माय, मला नको. नको.
सो आता रस प्यायचा आणि भांड्यांचा तर एवढा जाम ढिगारा पडलाय. पण अजून काही कंटेंट व्हिडिओ आहेत जे की काढायचे आहेत, काही लिपसिंगचे व्हिडिओ आहेत जे की काढायचे आहेत. कारण कारण रोज रोज मी साडी घालत नाही हल्ली, खूप जाम कंटाळा येतो मला साडी घालायचा.
काय भांडे घासताना टाइम नसतो.
हा, टाइम नसतो हे महत्वाचं. म्हणजे एक वेळ साडी घालायला टाइम आहे, पण साडी घातल्याच्या नंतर कानातले घाला, गळ्यातलं घाला, बांगड्या घाला, केस विंचरा, हा, व्हिडिओ शूट करा, मेकअप करा, ह्या गोष्टींसाठी अजिबात टाइम नाही.
व्हिडिओ शूट करा.
त्याच्यामुळे मला असं वाटतं ज्या दिवशी साडी घालायला त्या दिवशी सगळं क्लिअर कट करून टाकायचं. सो आता मी आधी आमरस पिते, मग कामाला लागते.
आवर चल.
<laughs> चला. आता एक आम्ही रील काढत होतो, त्यात मग रडायचा सीन होता, तर मी रडत होते. हे दोघांना वाटलं मी सिरियसच रडते का काय, हे लगेच आलेत बघायला. आता शंभू शंभू पण माझ्यासारखं ओरिजिनल रडतो बरं का. शंभू दाखव रडून.
कसं रडतो रे?
हा, आणि आता परी बघा, परी रड ग.
<laughs> तुझ्या पप्पा,
<laughs> परी डायरेक्ट चार घर उठवली तिने झोपलेली. परीची रडायची स्टाईल.
तुमच्या पप्पांनी रडलेलं खरं असं? हा का तुझ्या पप्पांनी रडलेलं?
तसं नाही.
मग हिचा आरडते ती डायरेक्ट.
ए तू रडती का म्याव करती?
नाही नाही, परी कर, खरी गोष्ट आहे. परी आहे ना लहानपणी नुसती अशी आरडायची, रडायची म्हणजे ती आरडायची, तशी आता पण आरडते है ना. परी कशी रडते तू? अँटिक पोर आहेत, अँटिक. दोनच पीस आहेत पण तेच वेगवेगळे नमुने आहेत, है का नाही?
तू घे, तू चालू ठेव.
मी चालू ठेवते आमरस.
हा.
हा, फायनली किचन मधून बाहेर निघाले तर जरा थंडा थंडा कुल कुल छान छान वाटतंय. हा हाय ना परी, हाय ना शंभडी? तर आता आमचा विषय हा चाललेला की मी जेव्हा रील्स काढत असेल, मी आता प्रमोशनचा व्हिडिओ काढत होता, परीचं लक्ष आहे ना, शंभू TV वगैरे बघतो पण परी आहे ना कंटिन्यू माझ्याकडे बघत असते. तर मला हे म्हणायचं आहे की ती एवढं लक्ष देऊन बघत असते ना की तिचं फ्युचर हेच असणार आहे. म्हणजे आत्ता मी यूट्यूबर म्हणा, रील स्टार म्हणून अश्विनी चोरमले नाव आहे, माझ्यानंतर माझी जागा परी चालवेल. होय परी, परीचं काय येणार? RV Chormale.
RV.Chormale.13 तो 12 आहे ना, ते 13.
हां, माझ्या पुढचं एक व्हर्जन तिचं 13चं व्हर्जन येणार आहे की नाही? <laughs> तर माझी जागा यूट्यूबर म्हणून पण ही चालवणार, परत रील स्टार म्हणून अश्विनी चोरमलेची कन्या म्हणून आरवी चोरमले असणार. होय आरवी, बरोबर ना? परीचं आता तुम्ही म्हणताला हा आरवी, आरवी काय?
आणि मी गेमिंगच्या
परीचं रिअल नाव आरवी आणि शंभूचं काय?
आणि आणि दात पण
मी गेमिंग सेटअप बनवला ना तिकडं नवीन घरात, मी पण ब्लॉग चालू.
हा हा, आणि शंभूचं चाललंय की नवीन घरात जिथं त्याची रूम आहे ना, तर तो तिथं म्हणतोय मला गेमिंगचा सेटअप करायचा.
युट्यूबर बनणार आहे तो.
गेमिंगचा सेटअप मला तर माहित नाही गेमिंगचा काय सेटअप असतो आपल्या.
अरे त्याला युट्यूबर बनायचंय गेमिंगचा.
आणि मला बार्बीचा सेटअप.
हा, तर त्याला मी म्हटलं काय करायचं तुला, तर तो म्हणतोय की मला गेमिंगचा सेटअप करून युट्यूबर बनायचं आहे. म्हणलं ठीक आहे, म्हणजे गोल तर चांगलं मोठं आहे, युट्यूबर बनायचं आहे म्हणजे तो गेमिंगचा सेटअप पण चांगल्याच उद्देशाने म्हणतोय. तर मला नाही माहिती आपल्या काळात कुठं होतं गेमिंग बिमिंग, घरातलीच मम्मी तर भांडी कुंडी द्यायची बारकी बारकी बघून आणि तीच खेळायची, विकत तर कोण भांडी कुंडी पण आणत नव्हतं. तसं ह्या पोरांची किती आयुष्य आहे ना.
आणि मी आहे ना मग नंतर बार्बी सेट चालवणार.
अच्छा, मग शंभू गेमिंगचा सेट चालवणार, खेळणार आणि परी बार्बीचा सेट ना.
हां, ठीक आहे. मग आता ह्या गोष्टीवर आपण काय करायचं? आता वाजले 11:15, 11:15 वाजलेत.
तुला एक एक छोटूसा स्पायडरमॅन.
कुणाला?
शंभूला.
शंभूला. बरं, ठीक आहे. बरं, ह्या गोष्टीवरती झोपायचं कधी आता आपण?
उद्या स्टडी झाला ना ह्याचा.
अजून शंभूचं स्टडी करायचंय. हे भगवान, मला अजून भांडी घासायचे आहेत आणि जाम गरम झाले किचनमधून कधी बाहेर येते असं झालेलं. जरा बसते, भांडी बिंडी घासते, मग ह्या पोरांचा स्टडी घेते आणि मग फायनली झोपायचे. आणि मी नोटीस करते, म्हणजे परी जशी इकडे आली ना तशी ती पण स्टडी करायला लागली. म्हणजे मी शंभूचं स्टडी करत घेईपर्यंत परी पण त्याच्यासोबत स्टडीला बसते आहे ना परी?
हे बघ, लेडी फिंगर.
हां, ठीक आहे.